पण यदा कदाचित तुम्हाला नाही समजलं कीर्तन तरी चालेल, पण कीर्तन अतिशय श्रद्धेनं श्रवण केलं पाहिजे बाबांनो, कारण या कीर्तनातला कोणता शब्द आपलं जीवन परिवर्तित करेल हे काही सांगता येत नाही. अतिशय ही श्रेष्ठ परंपरा आहे. या कीर्तनामध्ये देव उभा राहण्याची ताकद आहे बरं का. म्हणून तर संत महात्म्यांनी कीर्तनाचे नियम सांगत असताना म्हटलेलं आहे की सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी. हो, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आदि वंदावी, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. हो सगुण चरित्रे परम पवित्रे, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी ही कीर्तनाची परंपरा आहे.